या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार. उद्या शारदीय नवरात्र उत्सवातील सातवा दिवस, सातवी माळ. बघा बघता बघता नवरात्र सुरू झाली आणि सप्तमी तिथी आली. खरं तर नवरात्रातील नवही दिवस माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी आणि मनात असणाऱ्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी नवरात्रातील नवही दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. खरं तर आता <clears throat> सहा दिवस निघून गेलेले आहेत, शेवटचे फक्त तीन दिवस शिल्लक आहेत. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसांमध्ये कुठल्याही दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ज्यांच्या घरातून गरिबी हटत नाहीये, दारिद्र्य संपत नाहीये, काही केलं तरी कर्ज जे आहे हे कर्ज उतरत नाहीये, त्या प्रत्येक व्यक्तीने या नवरात्रातील या शेवटच्या तीन दिवसांमध्ये फक्त हा एक उपाय करून पहा. या उपायाने तुमचं जे काही कर्ज असेल ते कमी होईल, तुमच्या घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते नष्ट होईल. सतत याच्याकडनं त्याच्याकडनं जे पैसे तुम्हाला उसने मागावे लागतात ती समस्या तुमची दूर होईल, खिशात पैसा येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आलेला जो पैसा आहे तो टिकून राहील. बघा <clears throat> उद्या, परवा आणि त्याच्यानंतर नवमी या तीन तिथींमध्ये कुठल्याही तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा घरामध्ये खूपच गरिबी आहे, तर याच पंधरा वर्ष झाली, तर याच वीस वर्ष झाली, पंचवीस वर्ष झाली आम्ही गरिबीत आहोत, ही गरिबी संपत नाहीये. या नवरात्रीमध्ये तुम्हाला माता लक्ष्मीचा टाक असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, श्रीयंत्र असेल, काहीही ज्यावर तुम्ही कुंकुम अर्चन करताय ते सोडून, आता जर तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोवर कुंकुम अर्चन करताय आणि तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा टाक असेल तर टाक घ्या. तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करताय, तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो घ्या, मूर्ती घ्या, काहीच नाही तर एक सुपारी घ्या. माता लक्ष्मीचं स्वरूप समजून एक सुपारी घ्या. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा, नाही तूप तर तेलाचा दिवा लावायचा आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, बाजूला अगरबत्ती लावायची आहे, एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, छोटी ही छोटीशी प्लेट देवघराच्या समोर ठेवायची. देवघराच्या समोर ठेवल्यानंतर त्या प्लेटमध्ये त्या प्लेटमध्ये सुपारी किंवा लक्ष्मीचं स्वरूप असेल, फोटो, मूर्ती काही असेल तर ते ठेवायचं, ठीक आहे. आणि त्याच्यासमोर एक चांदीचा सिक्का ठेवायचा.
चांदीचा सिक्का काही पाचशे रुपयाला भेटतो, आठशे रुपयाला भेटतो. मी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी चांदीचा सिक्का घेऊन आलेली आहे. एक ग्रॅमचा सिक्का आहे आणि तुम्हाला सांगते तुम्हाला काहीतरी एकशे चाळीस का एकशे वीस रुपयालाच मिळाला. म्हणजे शंभर ते दीडशे रुपयांच्या आत तुम्हाला चांदीचा छोटा एक ग्रॅमचा सिक्का मिळून जाईल. फक्त चांदी बघा, चांदी आणणं महत्त्वाचं आहे, म्हणून एक चांदीचा छोटासा सिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. देवघराच्या समोर ज्या प्लेटमध्ये तुम्ही लक्ष्मीचं स्वरूप किंवा सुपारी ठेवलेलं आहे त्याच्याच समोर हा चांदीचा सिक्का ठेवायचा आणि एका वाटीमध्ये हळद घ्यायची. आपली जी सुकी पूजेची हळद असते ती एका वाटीमध्ये घ्यायची. या तीन बोटांमध्ये मग आपल्या उजव्या हाताच्या या तीन बोटांमध्ये जसं कुंकुम अर्चन करतो त्याच पद्धतीने पद्धतीने हळदीचं अर्चन तुम्हाला त्या चांदीच्या सिक्क्यावर आणि माता लक्ष्मीचा किंवा सुपारी ठेवली असेल तर त्याच्यावरती करायचं आहे. तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला कमीत कमी सात वेळा म्हणायचं आहे. सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणेपर्यंत तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या या तीन बोटाने माता लक्ष्मीच्या फोटोवरती किंवा त्या चांदीच्या सिक्क्यावरती हळदीचं अर्चन करत राहायचं आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं तर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जो सिक्का ठेवलेला आहे तो तसाच देवघरात ठेवायचा, उचलायचा नाही, काढायचा नाही, काहीच नाही. ज्या दिवशी नवमी तिथी असेल ज्या दिवशी नवमी तिथी असेल त्या नवमी तिथीला संध्याकाळी सहा ते साडेसहा या दरम्यान, भले तुम्ही सकाळी घट उठवा, कळस जो मांडलेला आहे तो तुम्ही हे करा, चालेल, पण हा उपाय मात्र तुम्हाला नवमीला संध्याकाळी सहा ते साडेसहा लक्ष्मी प्राप्तीच्याच वेळात करायचा आहे. जी हळद आपण त्या सुपारीवरती किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवरती सिक्क्यावरती अर्पण केलेली आहे, लक्षात ठेवा, ती हळद पूर्ण काढून घ्यायची. ती हळद पूर्ण काढून घ्यायची, लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये ती हळद ठेवायची आणि त्या हळदीच्या वरती हा चांदीचा सिक्का ठेवायचा. आता या कापडाला गाठ मारायची, हळद आणि सिक्का ठेवलेल्या कापडाला गाठ मारायची आणि तयार केलेली पुरचुंडी जी आहे ती तिजोरीत ठेवायची. बघा, हा उपाय तुम्ही फक्त करून बघा. एका महिन्याच्या आत एका महिन्याच्या आत तुमचे दिवस नाही पालटायला लागले तर तुम्ही मला सांगा. चांदीचा सिक्का आणि हळद दोनही गोष्टी लक्ष्मी स्वरूप आहेत. पैशांना खेचून आणतात, दरिद्रतेचा नाश करतात, मनातील इच्छा पूर्ण करतात, आपल्या घरामध्ये जे धनधान्य आहे त्यामध्ये बरकत आणतात. नवरात्रीत जर तुम्ही ही वस्तू अभिमंत्रित केली, हा सिक्का हळदीने अभिमंत्रित केला, आयुष्यात कधीच तुम्हाला पैशांची कमतरता भासणार नाही. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. दुसऱ्या उपायासाठी लागणार आहेत खळखळणारी नाणी. पाच दहा कितीही चालतील. खळखळणारी जेवढी छान नाणी असतात आपली, एक रुपयाची, दोन रुपयांची, पाच रुपयांची, दहा रुपयांची ती नाणी घ्यायची. देवघराच्या समोर एक छोटं प्लेट ताम्हण ठेवायचं, त्या ताम्हणात ही नाणी घालायची, त्याच्यावरती शुद्ध पाणी घालायचं, थोडं दूध घालायचं, पुन्हा पाणी घालायचं आणि ही नाणी स्वच्छ धुवायची. धुतल्यानंतर एक कापड घ्यायचं, त्या कापडाने ही नाणी पूर्ण पुसून घ्यायची, क्लीन करायची. आता जी नाणी आपण घेतलेली आहे ती सगळी नाणी आपल्या देवघराच्याच समोर एक छान लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं कापड ठेवायचं, त्याच्यावरती ही नाणी ठेवायची, लाईनीत मोजून ठेवायची, चार पाच दहा जेवढी घेतल्या तेवढी एका लाईनीमध्ये ठेवायची. प्रत्येक नाण्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, प्रत्येक नाण्याला थोडं थोडं अक्षदा अर्पण करायच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायच्या आहेत हिरव्या वेलच्या. उजव्या हातात हिरवी वेलची घ्यायची, हाताची मूठ बंद करायची, श्रीसुक्त म्हणायचं. फलश्रुती नाही म्हटली चालेल, फक्त श्रीसुक्त म्हणा. हिरवी वेलची जी आहे ती पहिल्या सिक्क्यावर अर्पण करा. पुन्हा दुसरी हिरवी वेलची, पुन्हा आपली इच्छा व्यक्त करायची, माता लक्ष्मीची प्रार्थना आराधना करून श्रीसुक्त म्हणून पुन्हा हिरवी वेलची सिक्क्यावर अर्पण करायची. अशा तुम्हाला जेवढे तुम्ही सिक्के घेतलेले तेवढ्या हिरव्या वेलच्या घेऊन तेवढे वेळा श्रीसुक्तमाचं पठण करून तुम्हाला प्रत्येक नाण्यावरती हिरवी वेलची अर्पण करायची आहे. शेवटी बघा, उद्या परवा किंवा नवमीला कधीही तुम्ही हा उपाय केला तरी त्याच्यानंतर एक चार ते पाच तास चार ते पाच तास हे नाणे आणि त्याच्यावर ठेवलेल्या हिरव्या वेलच्या तशाच तिथेच ठेवायच्या. चार ते पाच तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर एक छोटासा डबा घ्यायचा. आपल्या घरामध्ये स्टीलचा छोटासा डबा असतो, तो तो डबा घ्यायचा आणि त्या डब्यामध्ये हे जे नाणे आपण अभिमंत्रित केलेले आहेत ते ठेवायचे. त्याच्यावर असणारे हळदी कुंकू, त्याच्यावर असणारे ज्या हिरव्या वेलच्या आहेत त्यासुद्धा सगळंच लक्षात ठेवा, सगळंच नाणं आणि त्याच्यासोबत ठेवलेलं सगळं त्या डब्यामध्ये घालायचं, डब्याचं झाकण लावायचं आणि हा डबा तुम्हाला तिजोरीत ठेवायचा आहे. कशात? तिजोरीत. आता तुम्ही जे काही काम करताय, कष्ट करताय, तुमचे पती नोकरीला आहे, त्यांचा पगार झाला की त्यांच्याकडनं पाच रुपये दहा रुपये काहीतरी पैसे मागायचे, पन्नास रुपये शंभर रुपये काही त्यांच्याकडनं ते पैसे मागायचे आणि त्या डब्यात ठेवायचे. प्रत्येक महिन्याला तुम्ही व्यवसाय चालवताय, एक तारीख ठेवा, एक तारीख, पाच तारीख, दहा, पंधरा, वीस, कुठली तरी एक तारीख ठेवा. महिन्याच्या त्या प्रत्येक तारखेला आपल्या व्यवसायाच्या गल्ल्यातून थोडे पैसे काढायचे आणि ते डब डब्यामध्ये ठेवायचे. पण लक्षात ठेवा, डब्यात ठेवलेले पैसे संपवायचे नाहीत, डब्यात ठेवलेले पैसे संपवायचे नाहीत. फक्त त्या डब्यामध्ये धनाची आवक वाढवत राहायची. प्रत्येक महिन्याला कष्टाचे मेहनतीचे पैसे फक्त त्या डब्यामध्ये घालत राहा. जसा तो डबा भरत राहील तशी तुमची उन्नती होत राहील, जशा त्या जसं त्या डब्यामध्ये पैसा येत जाईल तशी तुमची प्रगती होत जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा. समजा एक वर्ष दोन वर्ष झालं तर आता त्या पैशांचा मी काय करू? तुम्ही कधी कुलदेवीच्या टाकावर गेलात, कधी लक्ष्मीच्या मंदिरात गेलात, तर तेच जे पैसे आहेत थोडेफार त्यातले पैसे काढायचे आणि ते दानपेटीत टाकायचे, दान करायचे. किंवा आपण ओट्या वगैरे भरतोच देवे देवांच्या, तर त्यावेळेस देवीची ओटी भरण्यासाठी त्यातले पैसे काढा. म्हणजे देवीच्याच कार्यासाठी, देवीच्याच माता लक्ष्मीच्या कुलदेवीच्या आपल्या आराध्य देवतेच्याच कार्यासाठी तुम्हाला त्यातले पैसे संपवायचे आहेत, स्वतःच्या खर्चासाठी नाही. पण जसे जसे पैसे त्या डब्यात वाढत जातील लक्षात ठेवा, तशी तशी तुमची जी आवक आहे ना ती सुद्धा वाढत जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.